या कोणच नाही घरात की काय? सगळे गायब? अरे बापरे, मला वाटलं सोबत ओवी पण आले काय, नाही आली. बापरे, किचनच्या खाली काय डब्बा ठेवलाय वाटतं. काय माहिती होत तू तिथे आहेस ते, म्हणजे वाट बघत होतीस तू.
हे बघ लागलं
कसं काय वा बघू माझ्या पोरीच्या अरे कमी लागलंय वाटतं.
टेबल, हे बघ
अरे बापरे, एवढा लागला माझ्या पोरीचा. बघू चिकना सोफा लागला.
सोफा लागला.
अरे वा. ओके, हात टेकेल सावकाश,
आधीचे जवळचे सर्व गुणाचा आरंभ तो निघाचा नमुशा धमो चत्वारवाचा गौपत अनंत या राघवाचा मनास जना भक्ती पंथे सावे तैशी हरी पावे जेतो स्वभावे जनी ते सर्व सोडून द्यावे जनी मने ते सर्व भावे करावे.
हळू हळू.
जय जय रघुवीर समर्थ मोरया.
गणपती बाप्पा.
तर मी आले आहे आजीकडे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या नाही आपल्या तुमच्या ब्लॉग. अरे
आपल्या तुमच्या चॅनलमध्ये हे काय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल मध्ये. आज आम्ही आलो आहे आजीकडे, कारण की ती गेलती ट्रिपला, ओके, जेजुरीला वगैरे. ओके
ओके, तर आई गेली होती ट्रिपला देवदर्शनाला, तर ती आज रात्री येणार आहे. तर आम्ही दीदी मी वगैरे आलेलो आहोत घरी.
सरप्राईज देणार आहोत
अच्छा, तर आजीला आम्ही सरप्राईज देणार आहोत. तर आई रात्रीच येईल, मग जेवण वगैरे करणार आहोत आणि आम्ही सुद्धा घरीच आहोत. तर आता ओवी आणि प्रीत चाललेला आहे चिकन आणण्यासाठी, कारण का आज आहे संडे, सुट्टी आहे आणि चिकन लागतोच है ना.
आता संडे
आणि ओवीची मम्मी जी आहे म्हणजे माझी दीदी चिकन मस्त बनवते. आवडतं की नाही ओवी तिला?
आणि मी अंडा पण चांगला बनवते.
अच्छा, ओवी अंडा सुद्धा चांगला बनवते. बापरे, ओवी शिकली जेवण करायला. तर ते दोघं जण चालले आता चिकन आणायला आणि आम्ही नंतर बनवू.
चल बाय.
Okay, bye.
A few moments later.
तर आता आम्ही बनवतोय जेवण. वरण आणि भाजी झालेलं आहे. आता चिकन बनवते. दीदीचं हातचं चिकन एक नंबर होतं, तर तिला मी मदत करते. आता फक्त भात व्हायचा आहे आणि चिकन की जेवण झालं. आणि आई बाप्पा थोड्या वेळात येतीलच. काय
हे जेवण नव्हते बनवत, आत्ता सुरू केलंय.
ओके, हे आमचं असं चुटूक मधी मधी येते आणि बोलते. तर काय नाही, जेवण चालू आहे. एका साईड दीदीने गॅसवर ठेवलेलं आहे, भात ठेवलाय आणि चिकन चालू आहे. काय झालं, ओवी जाम खुश आहे कारण की ती आजीकडे आलेली आहे. तिला आजीकडे यायला खूप जास्त आवडतं.
मामा इकडे ये.
तर इकडे चालू आहे. मला ऐकू आलं पण कुचू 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 काहीतरी.
काय आलं? आलं ना.
तर प्रीत आणि ओवी तिकडे बसलेत हॉलमध्ये आणि आम्ही दोघी किचनमध्ये आहोत, जेवण बनवतोय. थोड्या वेळात आई येईलच. आईनेच आम्हाला फोन केला होता की आम्हाला उशीर झाला तर घरी या, जेवण बनवून ठेवा. तर तेच बनवतोय.
मग त्यांना पण सांगू की आम्ही घरी नाही येत आहे.
ओके, तर एका कॉलवर आम्ही पटकन दोघी पण आलो, कारण का आम्ही दोघी जवळच राहतो, 5 मिनिटामध्ये आईकडे पोहोचतो. तर आई बोलली जेवण करून ठेवा, दीदी आली होती, तर मी विचार केला मी पण येते घरी.
अरे आजीकडनं दूर नका जाऊ ना, म्हणून एवढ्या 5 मिनिटाच्या दुरीवर लग्न केलं.
ते आत्ता कशी बरोबर बोललीस, ते माहिती होतं. आणि आम्हाला पण आईपासून दूर जायचं नव्हतं. घाबरू नको, तुझं लग्न होईल तेव्हा तुला पण आईच लागेल.
मला नाही जायचं, करायचंच नाही.
पण
आणि केलं तरी पण मी मम्मीच्या कुशीत झोपेन, तिला तिकडे बोलव.
करायचंच नाही तिला. ऐकलं आमची पोरगी काय बोलतंय. पण आमच्या आईला पण असंच हवं होतं की आमच्या दोन्ही मुली ज्या आहेत त्या आसपासच पाहिजेत. म्हणजे आईने फोन केला की मुली लगेच हजर पाहिजेत घरी. आणि देवाने सुद्धा आम्हाला तसंच दिलं.
मी तर ना तिकडच राहणार,
<laughs> तर असं आहे. तर आम्ही जवळच राहतो, त्यामुळे 5 मिनिटामध्ये लगेच पोचतो आईकडे. तर आहोत, जेवण ठेवलं आणि आईची
तू पण ना लग्न केलंस तरी तिकडे आजीला बोलवते.
माझी मम्मी येते, मी कुठेही गेला बोलू शकते. तू कशी मम्मी लागते तुला कुशीमध्ये झोपशील, तर माझ्या आईला मला लागते. कार्टून. आमची पोपट आहे, ती बोलण्यामध्ये एक्सपर्ट आहे, कोणाला ऐकणार नाहीये ती. आम्ही तर हसलो पण नाही, आता हीच हसते.
आई हसली.
आणि इकडे गपग भाजी रेडी आहे, वांग बटाट्याची भाजी केलेली आहे.
ए, बसला. हिच्यासाठी स्पेशल भाजी केली, चिकन नाही खात ना.
ओ तेच ना, मी तेच सांगतो, दीदीने माझ्यासाठी भाजी केलेली आहे वांग बटाट्याची. आणि इकडे आहे वरण, वरण केलेलं आहे, गरम गरमच आहे. आणि इथे आहे भात. तर भाजी भाताचं जेवण रेडी आहे. चिकन आहे गॅसवर.
या.
हे काय चाललंय?
अरे मेल्ट झाली दाखव.
लपून छपून आईस्क्रीम खाते तर काय ग ओवी इकडे ये.
मामाला द्यायला नको म्हणून बघ.
हे आम्हाला नको आईस्क्रीम. काय ग ये, अरे आम्हाला नको हो आईस्क्रीम, ये तर सखे, आम्ही खाल्लंय ती.
बघू दे इकडे एक चम्मच.
<laughs> कोणाला द्यायला नको ना आईस्क्रीम, म्हणून ते एकटी गुपचूप किचन मध्ये खात बसले आईस्क्रीम.
ओवी.
ओवी ये, नको मला, आम्हाला जेवायचं आहे. मम्मीला नाही काय ग दीदी?
नाही नको मला, मला नको आहे.
हा तेच मी दीदीला सांगते, दीदी नाही खाणार, ये चल ये.
ये बाबू, सोनू आजा, इधर आजा.
<laughs> ए, चल खो.
मला नको आहे.
रास जर राहिला असेल तो पाणी देत असेल दीदी तुला. ते बघ सगळं संपवले, पाणी ठेवले फक्त ओवीने. कार्टून
पाणीच खाते तशी.
हात पुस पकडला पाहिजे.
बघ बघ किती खुश आहे ती. ए जेवणार नाहीयेस का तू? या या, हे काय आहे? बेडशीट कुठे आहे?
माझ्याकडे कॅमेरा कर.
हा घे, झाला.
ठीक आहे.
<laughs> काय अवस्था केलंय. तर आता आमच्या ओवीने एक नवीन एजन्सी चालू केलेली आहे. कोणती एजन्सी दाखव?
माझी बुक आहे.
हा दाखव तर. डिटेक्टिव्ह एजन्सी हे ओवीचा प्रोजेक्ट आहे.
हा
<laughs> तर ती घरामध्ये सगळ्यांना सांगते, तुमची अशी एखादी गोष्ट आहे का ती जी हरवलेली आहे, ती मी तुम्हाला शोधून देईन. तर त्याच्यावरून तिचं बुक बनवले तिने, डिटेक्टिव्ह एजन्सी, आणि कार्ड वगैरे बनवले, असं ती खेळते.
हा हा, काहीतरी दे.
हा काय देऊ आमच्याकडं?
मी डोळे बंद करते, तू काहीतरी लपव.
हा ओके. तर आमचं इथं गेम चालू आहे, मावशी माझ्यासोबत खेळ, डिटेक्टिव्ह एजन्सी, काहीतरी बुकवर असं लिहिले, नोटबुकवर. आणि आता आपण खेळूया.
हा हा व्हाईट मार्क आहे, हा निघतोय पण.
ओके. आणि आमचं चिकन इथे रेडी झालेलं आहे, सुका मस्त बनवलंय तिने. अजून थोडी ग्रेव्ही करतेस का? थोडं आटवतोयस का?
थोडं सुकवते अजून ते.
भातासोबत तर एक नंबर लागेल, मस्त.
मला नाही करायचं.
आणि इकडे बघू शकताय
जाम तिखट,
स्टार्टर चालू झालेला आहे. मामाला सुद्धा आवडतं आणि मामाच्या भाचीला सुद्धा लागतं. प्लेटमध्ये जरासा खायला.
जाम तिखट झालाय.
तिखट वगैरे काय झालं नाही, गरम गरम तुम्ही घेतला दोघांनी पण खायला, मध्ये तिखट नाही लागणार.
हा.
हाय,
हॅलो, कसा झाला प्रवास?
मस्त, एक नंबर.
हो माय गॉड, मम्मी एकदम ठणठणीत,
मग तू सांगितलेलंच ना स्वतः आई, तुझा प्रवास व्यवस्थित होईल.
ते एकदम मस्तच दिसते, खुश. देवदर्शन कसं झालं?
छान छान झालं सगळीकडचं.
छान छान.
काय नाही, बाबांची कंबर तुटली.
कंबर तुटली. हिब हिब.
आई जे आहे. चलो.
पोरगी बघ केवढी बॅगा पकडून आली.
मम्मीची पकडायला नको.
काय नाही, सगळ्या
बाकी कुठे आहेत मंडळी?
ती आहे ते.
येत आहेत. हा काय काय चटूक बघ आमचा पुढे. अरे अरे हळूहळू, हे काय
ओवी ठेव ना बाबू.
भोका आहे भोका आमचा.
बाई, वास येतोय.
वास येतोय की नाही? तुमच्यासाठी स्पेशल मेनू बनवलाय तुमच्या पोरीनी.
हो काय? वा वा.
डिलिशियस फूड.
तुम्ही कसे आहेत सगळे?
आम्ही मस्त.
नमस्कार नमस्कार, देव माणूस आलेले आहे.
मस्त.
<laughs> कसा झाला प्रवास?
बिचारे बाबांची कंबर तुटली.
एकदम छान.
गप रे.
अरे नाही, कंबरवर काही दुखली नाही आमची.
छान छान, मस्त झाला प्रवास.
ओके.
मस्त प्रवास.
मला नाही नेली ना.
अरे दर्शन.
आई आई, हिला काय नेलीत तुम्ही?
अरे हो, तुम्ही सुट्टी नव्हती तुला
आणि
स्कूल आहे तुझं.
वर जास्त जास्त ना म्हणून त्यांना
म्हणून काय
तिकडे बघ बॅगवरच थांबले की काय बाबाने आणि आजीने खाऊ आणले.
एक तास.
तो प्रसाद आहे तो.
थांब एक मिनिट. नाही, ती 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 मोसंबी, ती पेरू, तू पेरू दाखवते मी.
तिचं लक्ष खाऊकडे, प्रसाद आहे बघ. हो माय गॉड, पेरू सुद्धा आणलेस?
ती
कुठली पाहिजे?
चिक्की आहे, चिक्की लोणावळ्याची.
एक तुला, एक गुड्डी
लोणावळा चिकी
सेम आहे, सेम आहे.
मावशीला, सेम आहे दोन.
सेम आहे. कुठली पाहिजे तुला?
द्या मला, द्या.
थांब, तिला बघू दे पहिले.
दे मम्मी, दे मला.
कुठली तिला पाहिजे बघू दे.
अगं सेमच आहे ती.
ही तुला.
ती दाखव.
हा, ती दाखव.
थांब, बघू दे ग.
मावशीला दिले की त्या गोष्टी सगळ्या पाहिजे मात्र आम्हाला. ओके चल, मला चांगली आहे याच्यामध्ये. चल, तर आई घेऊन आले चिकन.
नाही सांगू नाही.
गोड काय नाही, मोरगावचे पेढे आणले.
ही टेस्टी आहे हो, ती कडू आहे.
बाबा, हे घे. तुला भुंगा.
आता मी आलेली आहे घरी, जेवले वगैरे आणि आलो घरी. आता आई बापांना सांगितले तुम्ही आराम करा, उद्या आरामात उठा. आणि आता मी लवकर घरी आले कारण का प्रीतची उद्या मॉर्निंग शिफ्ट आहे, त्यामुळे लवकर उठायला लागेल. तर आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.